भरत पेरण्याच्या बॅटमधून आला आणि म्हणून म्हणून खरं तर जर गोलंदाजी करणाऱ्या टीमचं खरं स्वप्न असेल तर भरत पेरण्याची विकेट. नऊ बॉल चौदा धावा. नवीन आलेला बॅट्समन उतरलाय तो मात्र सचिन. सामन्यामध्ये काया पालट व्हायला आता वेळ लागणार नाही, कारण एका बाजूने आता विकेट येतात, स्कोरही दोन्ही बाजूने सध्या फिफ्टी फिफ्टीकडे हा सामना आहे. DHAMOTE AMARJEET इथून मात्र विजयाची पताका झलकावणार की विजयाचे झेंडे रोवणार सिद्धिविनायक नेरळपाडा.
चेक. निलेश महाले, आपण जरूर सूरज गोडविंदे यांच्याशी संपर्क साधा लगेच.
अग्री वॉरियर खांडस संघ आपल्याला जो निर्णय मिळालेला आहे त्या अनुषंगाने खेळाडू कक्षाचा आपण ताबा घ्या. स्टेजच्या उजव्या बाजूला खेळाडू कक्ष आहे आणि जय मल्हार बाकरेचा पाडा आपण टीमला रेडी करा. नऊ चौदा हे समीकरण मैदानाच्या आतमध्ये. आता थोडी का होईना ही मॅच मात्र थ्रिलिंग थ्रिलिंग परफॉर्मन्स कडे चाललेली आहे. फटका ऑन साईडला, इथे एक मिसफील्ड झाली, दोन्ही पायामधून निघाला हा चेंडू सीमा पार. अक्षय म्हात्रेचा गेम प्लॅन आहे, पण जर का फिल्डरने अशा चुका केल्या ना तर संघाला फार मोठं नुकसान इथे भोगावं लागतं. इम्पॅक्टफुल बॉलिंग आहे, पण तेवढाच इम्प्रेसिव्ह परफॉर्मन्स फिल्डरचा हवा आहे. आठ दहा धावसंख्येची गरज आहे. आठ बॉलमध्ये दहा. गोलंदाज तयार प्रतीक. सचिनचा शॉट, मागे खेळाडू पकडली कॅच, विकेट आली मेन मोमेंटला. आणखीन एक फलंदाज, विकेट नंबर पाच, बॅटर आउट.
जे आयोजन करण्यात आलं होतं आणि खऱ्या अर्थानं माझ्या सुपुत्राला पण त्या रामलीलामध्ये जिथे राम लक्ष्मण सीता होते आणि भरतचा रोल करण्याचा मान माझ्या मुलाला दिलं होतं. अफलातून रथयात्रा पाहिली गेली आणि खऱ्या अर्थाने आपल्या नेरळमध्ये जे बाहेरून आले चांगले चांगले कार्यक्रम या ठिकाणी आखतात आणि गावकऱ्यांनी पण सुंदर साथ त्या ठिकाणी दिली होती. पण खऱ्या अर्थाने मैदानावरती गोलंदाजांना क्षेत्ररक्षणाने साथ देणं कितपत गरजेचं आहे. या अगोदर ऋषीने चेंडू सोडला, तो चौकार गेला आणि त्यानंतर पाहिलं गेलं शॉर्ट थर्डमॅनचा क्षेत्ररक्षक, ज्याला आपण स्लिप सध्या तरी म्हणतो, त्या क्षेत्ररक्षकाने सुरेख झेल घेतला. म्हणजे अजय टिक फॉर टॅक जशात तसे पाहतोय, कभी तुम्हारी बारी तो कभी हमारी बारी, बारी बारी सबकी बारी, या पद्धतीने खेळ मैदानावरती आपण पाहतोय.
गोलंदाजाचा हा चेंडू, षटक संपल्याचा इशारा पंचांकडून इथं येत असताना यस यस षटक संपल्याचा इशारा आला. सहा बॉल कंपल्सरी दहा धावांची गरज. सहा बॉल कंपल्सरी दहा. चला फिल्डिंग लावून घ्या सिद्धिविनायक नेरळपाडा. संदीप गायकवाड सर, खरं तर संदीप गायकवाड सर आले ना जागेवरती बसून भारत ते आपल्याला फिरवू शकतात. कित्येक आठवणी त्यांच्या क्रीडा स्पर्धांच्या, त्याचबरोबर काही इतर कार्यक्रमांच्या. सर आपण अशा आठवणी नेहमी प्रेक्षकांपर्यंत सांगत राहा आणि आम्हाला बसल्या बसल्या सर्व कार्यक्रमांच्या खरं तर आठवणी जागा करत राहा.
जरूर अजय सर अशीच आठवण पाहतो. संदीप सुनील दादा गोडविंद आमच्या सोबत आहेत. चोरवल्याच्या स्पर्धा होती आणि या कोलोलीचं मैदान होतं, अक्षरशः पाहिलं गेलं बक्षीस लावलं होतं, पण स्टेज आम्ही पाहिलं गेलं चेंडू स्टेजवरती आला नाही, स्टेज आमच्या पूर्ण डोक्यावरती आलं होतं. हवा एवढी जोरदार होती, गोडविंद साहेब सर्व चकित झाले होते, खाली कोण कोण सापडलं स्टेजच्या, आणि खऱ्या अर्थाने स्टेज पूर्णपणे उडालं होतं त्या स्पर्धेमध्ये. आज ही स्पर्धा आठवते कारण जे बक्षीस सुरुवात झालं होतं सुनीलजी गोडविंदे साहेबांचं, त्या स्पर्धेपासून का स्टेजवरती षटकार मारा आणि अकराशे रुपये बिलवा, आणि तो स्टेजच उडाला होता, षटकार राहिला होता.
चला चला आता फास्ट केला फास्ट केलं सर. आपण आता जाऊया, साडेबारा वाजले, पहिल्या राऊंडच्या दोन मॅच बाकी आहे, टोटल पाच. मला मला साडेसहाची ट्रेन जर मिळाली नाही ना तर उद्याची पार्टी माझी मिस होईल. चला सहा बॉल दहाची गरज. टीम सिद्धिविनायक नेरळपाडा. आता पाच मिनिटाच्या आत ओव्हर आपण कंप्लीट करा प्लीज. बारा वाजून बत्तीस मिनिटं झालेलं. भरत पेरणे या संघाचा हुकमी एक्का मैदानाच्या आतमध्ये ठोकणार का छक्का बघायचं. सहा बॉल गरज आहे दहा धावांची. पहिला चेंडू बॅट वरती प्रॉपर कनेक्शन, टायमिंग बेमिसाल. DHAMOTE AMARJEET संघासाठी विजयाचा दार उघडणारा भरत पेरण्याचा हा षटकार.
Thank you thank you तर तो भरत पुन्हा आला मैदानावरती परत. ज्या भरतला आम्ही दोन हजार अठरा एकोणीस वीस ला पाहिलं होतं, गेल्या काही वर्ष तो भरत बॅकफूटवरती गेला होता, पण आज मैदानावरती भरत तीच कामगिरी करत असताना एक full successful powerful useful beautiful sixer त्याच्या बॅटमधून पाहिला गेलाय. आज बघा पिता पुत्राची जोडी मैदानावरती अवतरली होती, काय कामगिरी केली, अफलातून कामगिरी या दोघांकडून पाहिले गेले. मुलाने धावसंख्या वाचवण्यासाठी सुंदर झेल आपण पाहतो त्या ठिकाणी टिपल्या आणि इथे आपण पाहतोय वडील त्याचे अर्थात भरत धावसंख्या बनवायची आहे आणि ती बनवत असताना चांगली फटकेबाजी करतो अजय.
पाच चेंडू आणि अवघ्या चार धावांची आता गरज. भरत not out, बावीस धावसंख्येवरती खेळतो. चाळीस मधले एकट्या बावीस भरत पेरण्याचे आहेत. चार धावांची गरज आहे. क्लोज टू the stump होता अक्षय, थांबवण्याचा प्रयत्न भरत पेरणेला इथून कंट्रोल मध्ये आणलंय. या चेंडूवरती डॉट बॉल. चार बॉल चार. मॅच अजून संपलेली नाहीये ना. DHAMOTE जिंकलाय ना NERALPADA जिंकली. काटे की टक्कर मैदानाच्या आतमध्ये आता सुरू आहे. सिद्धिविनायक NERALPADA एका बाजूने टाळ्यांचा गजर आहे, दुसऱ्या बाजूला थोडा सस्पेन्स कायम आहे. चार बॉल मध्ये धावा पाहिजे चार. गोलंदाजाचा हा चेंडू भरत भरत स्ट्राईक वरती थांबला पुन्हा अक्षय मात्र इथून मात्र गोलंदाजाला दिलेलं मार्गदर्शन कामी येत असताना सामना आता बनतो तीन बॉल चार. High voltage drama, it's time to thriller. आणि आता हा चित्तथरारक सामना तीन बॉल चार पर्यंत आलाय. मैदानाच्या आतमध्ये खेळाडूंची परिस्थिती काय असेल, त्यांच्या मनामध्ये तळमळ किती असेल. तीन बॉल चार. खोला टाकला होता चेंडू, ऑन साईडला ड्राईव्ह केलाय भरतच्या बॅटमधून, सिंगल घेतली आणि इथे बघायचं आता घडलंय काय. पंचांचा निर्णय येईल, बाकी कोणी विकेटवरती गर्दी करू नका. पंचांचा डिसिजन येईल आपल्यापर्यंत. अक्षय अक्षय अंपायरचा निर्णय येईल. थोडी शांतता आपण क्रॉसिंग इथून चेक केलं जाईल, क्रॉसिंग इथून चेक केला जाईल. तिसरे पंच आमच्या टेक्निकल टीम सोबत जॉईन होतात. बघायचं आता कोणता फलंदाज इथून आउट आहे. यस बॅटर तिथे सांभाळ, डिसिजन या ठिकाणी यायचा अजून बाकी आहे. यस फलंदाज फलंदाज थांबा तिथेच आपण मैदानाच्या आतमध्ये. एक जरूर आउट आहे पण एक्झॅक्ट कोण हे आता आपल्याला बघायचं, त्यामुळे आपण मैदान मात्र सोडू नका. तीन बॉल चार या ठिकाणी आम्ही बघतो ज्यावेळी गोलंदाजाने चेंडू टाकला, बरंचच्या अगदी खोलवर टप्प्याचा हा चेंडू, धाव इथून पहिली कंप्लीट झाली आणि त्यानंतर जे काही घडलं,
हा सुधीर कहारे आपण व्यासपीठाकडे यायचे. हा महेश क्षीरसागर सर या व्यासपीठावरती विराजमान आहेत आणि यानंतर खऱ्या अर्थाने ते अंबरनाथ बँकेमध्ये आज सकाळपासून गेले होते, म्हणजे बक्षिसाचा वर्ष होणार आहे जय मल्हार भाकरीचा वाडा. सांगितलंय किमान पन्नास ते साठ हजार आज मी उडवणार. महेश क्षीरसागर सांगितलं यांनी पन्नास ते साठ हजार मी आज उडवणार. पण ते कुणावरती उडवणार खऱ्या अर्थाने पाहतो मैदानावरती कोणत्या खेळाडूवरती उडवणार याच्याकडे गुपित असेल. त्यांनी सांगितलं एक माझा आवडता खेळाडू आहे, तो जर आज चमकला तर त्याला मी बक्षीस लावणार, पण त्यांनी अजूनपर्यंत खेळाडूचं नाव आम्हाला सांगितलं नाहीये. निलेश महाले
डिसिजन पेंडिंग आहे, थोडा सस्पेंड ठेवा, कोणी बोलू नका. ट्वेल्थ मॅन तिसऱ्या पंच त्यांचा योग्य तो निर्णय इथून देतील. तीन बॉल चार अशी मॅच, महत्वाचा निर्णय. तिसऱ्या पंचांची इथे खात्री व्हायला थोडासा अवधी आणि हृदयाचे ठोके थोडे वाढत असतील.
जरूर जरूर हृदयाचे डोके जरी वाढले त्या ठिकाणी पाहिलं गेलं, पण इथे पाहिलं गेलं आप्पा गोडविंदे अर्थात आत्मारामजी गोडविंदे साहेब यांच्याकडून आपण पाहतोय जय हनुमान क्रिकेट संघ अंथरड वरडी यांच्यासाठी आपण पाहतोय वैष्णवी कंस्ट्रक्शन आणि जय हनुमान क्रिकेट संघ अंथरड वरडी या दोन्ही संघासाठी येणाऱ्या पुढील मॅचमध्ये जी जर्सी असेल ती आत्मारामजी गोडविंदे साहेब यांच्या नावाची जर्सी त्यांच्यासाठी असेल. जरूर एक अफलातून आपण पाहतोय निलेश महाले, आपण सूरज गोडविंदे यांच्याशी संपर्क साधा.
तीन बॉल चार एक्झॅक्ट काय तिसऱ्या पंचांचे अत्यंत काटेकोरपणे निरीक्षण असणारा हा निर्णय अंपायरला द्यावा तर लागणारच आहे.
आणि या ठिकाणी तिसऱ्या पंचाचा निर्णय या ठिकाणी आलेला आहे. फलंदाज भरत पेरणे इथून आउट. क्रॉसिंग इथून पूर्णपणे झाली नाही, धाव इथून मिळाली पण भरतला इथून परतावा लागेल. साईड अँगलने खरं तर हा परफेक्ट व्ह्यू येत नव्हता, त्या कारणास्तव थोडा उशीर लागला. समोरच्या अँगलने खरं तर तंतोतंत एक्झॅक्ट बघितलं गेलं पंचांनी. चार ते पाच वेळा त्यांनी खरं तर ऑब्झर्व केला आणि भरतला इथून परतावा लागेल. भरत आलाय परत, पण सामना अजूनही कुणाच्याही ताब्यात पूर्णपणे गेलेला नाहीये. दोन चेंडू इथून बाकी असणार. मॅच जिंकण्यासाठी धावा पाहिजे टोटल कंपल्सरी तीन. क्रुशियल मोमेंट आणि क्रुशियल मोमेंटला हा क्लोज डिसिजन होता तिसऱ्या पंचांसाठी, पण अत्यंत निर्विवादपणे आमच्या पंचांनी हा योग्य आणि अचूक निर्णय इथे पोहोचवलेला आहे. बघायचं आता जिंकणार कोण, हु will win. दोन बॉल कंपल्सरी तीन, दोन बॉल तीन. नवीन आलेला फलंदाज नवनाथला कामगिरी संघासाठी हा मोठा चान्स आहे, त्याच्यासाठी हिरो बनण्याची मोठी संधी आहे. दोन बॉल तीन धावा पाहिजेत. दोनही सख्खे भाऊ आपल्या संघाला विजय इथून संपादित करून देणार का? दोन बॉल तीन, गोलंदाज शिवम पुढे आला होता, फटका विकेट किपरच्या हातात, विकेट आली. आता एक बॉल, सामना रोमांचकारी स्थितीमध्ये. जिंकण्यासाठी DHAMOTE AMARJEET संघाला धावा पाहिजे टोटल तीन, कंपल्सरी तीन धावा संख्येची गरज. चुकी घडली का भरतकडून? थांबायला हवं होतं का? सामना बनत होता, पण शिवमने या मॅच मध्ये जी गोलंदाजी दाखवली, पहिला षटकार आला होता दहाची गरज असताना. पाच चेंडू चारचा सामना, एक बॉल तीन. हे क्रिकेट आहे आणि ते क्रिकेट आता दाखवत असताना सिद्धिविनायक नेरळपाडा आणि आता हरेश मैदानाच्या आतमध्ये संघाला विजय पथावरती घेऊन जाणार का? करू शकतो, कारण वरईच्या क्रीडा नगरीमध्ये जेव्हा सामना झाला होता ढवळेपाडा आणि भडवळ बी प्लस मध्ये नऊ खेळाडू भडवळ बी प्लस आउट झाले होते आणि जिंकण्यासाठी बारा धावांची गरज होती तीन बॉल मध्ये. त्यावेळी भडवळ बी प्लसच्या अनुरागने अकराव्या खेळाडूने दोन बॉल मध्ये दोन सिक्स मारून ढवळेपाडा संघाला पराभूत केलं होतं. त्यामुळे अकरावा खेळाडू जर दोन षटकार मारू शकतो, भडवळ बी प्लस संघाला जिंकून देऊ शकतो, तर DHAMOTE संघाचा नवव्या क्रमांकावरचा फलंदाज एक बॉल मध्ये तीन मारू शकणार नाही का? आणि शिवम ज्याने पाच चेंडू चार धावांची मॅच एक बॉल तीन आणली, तर तो संघाला फिनिशिंग टच देऊ शकणार नाहीये का? दोन्ही संघाच्या पाठीराख्यांच्या आपापल्या स्वतःच्या मनाला पडलेले हे प्रश्न आहेत, पण उत्तर फक्त एक चेंडू, धावा पाहिजे टीम धामोतेला तीन.
आगरी वॉरियर खांडस आणि जय मल्हार भाकरीचा बाला निलेश आपल्याला लगेच एंट्री करायची याची नोंद घ्या. आता एक बॉल ती फटका फलंदाजाच्या बॅटमधून डीप बॅकवर्ड स्क्वेअर लेगला विजयाचा चौकार. जिंकलाय संघ DHAMOTE AMARJEET. खतरनाक चौकार त्याने खेचला आणि मॅन ऑफ the match इथून आम्ही देऊ. आधी ईश्वरला ते कॅश प्राईज आम्ही देवा. जय मल्हार भाकरीचा पाडा आपण मैदानाच्या आतमध्ये एंट्री करा. निलेश निलेश प्लीज आपल्या सर्व खेळाडू घेऊन आपण एंट्री करा. आगरी वॉरियर खांडस आपले फलंदाज इथून रेडी करा प्लीज. दोन्ही संघाने उशीर करू नका. सामन्याचा man of the match crucial moment आणि खरं तर भरत पेरण्याची बॅटिंग दमदारच झाली. एकट्याने साठ टक्के धावा इथून काबीज केल्या. हरेशने विजयाचा चौकार ठोकला, पण दोघांपैकी कोणाला जरी मॅन ऑफ the match द्यायची ठरवली तरी ते दोघे मॅन ऑफ the match आपल्या छोट्या ईश्वरला डेडिकेट करतील आणि त्या ईश्वरला आपण ही मॅन ऑफ the match देऊ ज्याने.